अल्पवयीन मुलीवर अत्याचाराचा प्रयत्न करणाऱ्या साठ वर्षाच्या नराधमाला बेदम चोप. गगनबावडा तालुक्यातील एका गावात कर्नाटकातून आलेल्या मजुरांची कुटुंब राहत आहेत. वेसर्डे इथल्या साठ वर्ष वयाच्या बळीराम कांबळे या नराधमानं मजुरांच्या कुटुंबातील एका आठ वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. स्थानिकांनी चोप देत त्याला गगनबावडा पोलिसांच्या ताब्यात दिलाय. संशयित बळीराम कांबळे यानं अल्पवयीन मुलीला खाऊचं आमिष दाखवून जवळच असणाऱ्या ऊसाच्या शेतात नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. यावेळी शेजारी खेळणाऱ्या मुलानं आरडाओरड केल्याने रस्त्यावरील तरुणांनी धावत येऊन संशयित कांबळेच्या हातून मुलीची सुटका करत त्याला बेदम चोप देत गगनबावडा पोलिसांच्या ताब्यात दिले. पीडित मुलीवर निवडे प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करून तिला पुढील उपचारासाठी सीपीआरमध्ये दाखल करण्यात आले. संशयित बळीराम कांबळे याच्यावर रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं.